आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी मनसे नेते गजानन काळेजी आहेत. काळेजी, खरं तर तुमची आज पत्रकार परिषद झालेली आहे, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण मांडणी केलेली आहे, त्याबाबत काय सांगा?
नाही, मला निश्चितपणे सांगायला आनंद वाटतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची नवी मुंबईत सुद्धा एक शिवयुती आणि ठाकरे युती झालेली आहे. त्या माध्यमातून 111 जागांपैकी 95 जागांवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना याचे उमेदवार असणार आहेत. एक 25 जागा आणि प्लस 3 जागा आम्ही मशालवर लढल्यात, अशा 28 जागांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार असणार आहे. 55 ते 56 जागांवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार असणार आहे. आणि अनेक ठिकाणी आमच्यातले जे काही अपक्ष बंडखोर यांनी अर्ज भरले त्यांनासुद्धा सामावून घेऊन असे 95 उमेदवार आमचे रणांगणात असतील. एकाच बाजूला दलबदलू भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादीत, राष्ट्रवादीतून परत भारतीय जनता पक्षात असे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. सोबतच शिवसेनेतून गद्दारी करून शिंदे सेनेचे उमेदवार आहेत. या दलबदलू आणि गद्दारांच्या विरोधात एक निष्ठावंतांची लढाई म्हणून यावेळी नवी मुंबईकर निष्ठावंतांना कौल देईल असं मला नक्की वाटतंय. आणि ह्या नवी मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेना आणि मनसे या युतीचा भगवा डौलाने फडकेल.
खरं तर आपल्या अनेक बैठका देखील झाल्या, महाविकास आघाडी नवी मुंबईत होणार आहे आणि अचानक आता फक्त ठाकरे आणि मनसे होती, असं का?
नाही, आम्ही अनेक दिवस त्याच्यावरती मार्ग काढत होतो. अनेक मॅरेथॉन बैठका आमच्या झाल्या, दिवसरात्र बैठका झाल्या, पण काही प्रभागांमध्ये दोनही ठिकाणी तुल्यबळ उमेदवार होते आणि दोन्ही ठिकाणी दोन्ही पक्षांकडून त्या तुल्यबळ उमेदवारांची समजूत काढण्याचा प्रयत्न दोन्ही ठिकाणच्या नेत्यांकडून झाला. मात्र त्याच्यावर काही मार्ग आणि निवाडा होऊ शकला नाही. म्हणून अखेरीस अगदी मैत्रपूर्ण असं करून आम्ही त्यातून मार्ग काढला की राष्ट्रवादी आणि काँग्रेसने युती करावी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेने युती करावी. मात्र शिवसेना मनसेकडून कुठल्याही पद्धतीची टीका काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर होणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ.
खरं तर आता आपण प्रचाराला देखील सुरुवात करणार आहे. काय वाटतं या प्रचाराला मनसेच्या आणि ठाकरे गटाच्या प्रचाराला दिग्गज नेते मनसेचे किंवा ठाकरे गटाचे कोणते कोणते नेते या ठिकाणी येणार आहेत?
नाही, मला वाटतंय आमचे महत्त्वाचे स्टार प्रचारक म्हणजे सन्माननीय उद्धव साहेब आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. मला एक कळतं की भारतीय जनता पक्ष स्टार प्रचारक म्हणून उत्तर प्रदेश आणि बिहारमधून नेते आणि अभिनेते आणणार आहे. मला कीव येते अमित साटम आणि आशिष शेलारांची की जर उत्तर प्रदेश आणि बिहारचे जर बाहेरून येणारे नट आणि अभिनेते नेते जर स्टार प्रचारक असतील तर अमित साटम, आशिष शेलार आणि बिचारे आमचे केशव उपाध्ये हे काय विझलेल्या मेणबत्त्या आहेत. त्यामुळे आमचे जे स्टार प्रचारक आहे सन्माननीय राजसाहेब, उद्धव साहेब, अमित साहेब आणि आदित्य ठाकरे साहेब हे नक्की नवी मुंबईत येतील आणि एक झंझावात नवी मुंबईत ठाकरेंचा पुढच्या काही दिवसात निर्माण होईल.
खरं तर पालिकाच्या निवडणुकीला यावेळी आपलं विजन काय असणार आहे?
नाही, खरं म्हणजे नवी मुंबईत शेकडो प्रश्न आहे. आम्ही आज 3 व्हिडिओ खरं म्हणजे लावले होते.
की प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करू म्हणून सातत्याने आश्वासनं शब्द दिली गेली. अद्याप एकही प्रकल्पग्रस्तांचं घर नियमित झालेलं आपल्याला नवी मुंबईमध्ये दिसत नाही. 500 स्क्वेअर फीटपर्यंतचा प्रॉपर्टी टॅक्स माफ करू म्हणून घोषणा झाल्या, बॅनर लावले गेले, अद्याप त्या संदर्भातलं काही झालं नाही. प्रत्येक वर्षी वाढणारी शिक्षण फी आणि खाजगी हॉस्पिटलचं दर लोकांना परवडत नाही आहेत. ते आवाक्यात आणणं, त्याचं दरपत्रक असणं, त्याचं ऑडिट करणं हे काम नवी मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मनसे शिवसेनेची आली तर नक्की आमच्याकडून होईल.
धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत हे होते मनसे नेते गजानन काळे. यांनी असं एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे की नवी मुंबईमध्ये असंख्य जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आमचे जे स्टार प्रचारक आहेत Uddhav Thackeray असतील किंवा मनसे नेते Raj Thackeray असतील ते देखील आमच्या प्रचाराला मैदानात उतरणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सह मी रवी खरात, TV9 Marathi, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.